जिंजीपासून अफगाण पावेतो आपल्या स्वराज्याचा डंका वाजतो आहे. अजून काय हवं?
अजून खूप काही हवं आहे मोरोपंत. मराठी राज्य उभारता आहे ते मराठी भाषेच्या पायावर. आम्ही आमच्या भाषेत घुसलेले फारसी उर्दू शब्द वजा केले. भाषेचं शुद्धीकरण करून मराठी शब्दकोश तयार करून घेतला. पंत, माणूस कितीही बुद्धिमान असू द्या, तो विचार करतो मातृभाषेतून. तुम्ही विलायती भाषा सुद्धा शिकाल, पण ठेच लागते तेव्हा मुखी आई ग अशीच वेदना उमटते. आज माणसं मातृभाषेशी नाळ जोडतायत, म्हणून हे राज्य त्यांना आपलं वाटायला लागलंय. आणि जे आपलं असतं त्याच्या रक्षणासाठी आपण सुद्धा जीव ओततो. आज म्हणूनच मराठी तट्टे नर्मदे पल्याड आत्मविश्वासानं दौडू लागली आहेत. आता परभाषांची कात टाकून स्वराज्य नव्यानं उभं राहील. उद्या तुम्ही आम्ही नसू पंत, पण मराठीचा झेंडा मिरवत हे स्वराज्य अभिमानानं उभं असेल.
राज,
बोला.
कोणीतरी मोहम्मद कुली खान भेटायला आल्यात.
मोहम्मद कुली खान? काम आहे पंत. या मुहम्मद कुली खानना भेटणं अलबत गरजेचं आहे. जा, पाठवून दे त्यांना. हम्म, मुहम्मद कुली खान.
जी राजाजी.
मुघली सल्तनतीत राहून मराठी रिवाजही विसरलात की काय नेताजी पालकर?
राज,
भाषा, पेहराव, धर्म, चालीरीती सारच बदललं. मराठी कुळीमुळीशी गद्दारी करून आमच्या समोर असे अवगुंठित उभे आहात.
हे नेताजी पालकर आहेत.
शिव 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 शिव. अहो, हे इकडे आलेच कसे?
म्या गद्दारी नाही केली महाराज, म्या गद्दारी नाही केली. राजा, अहो जीवाच्या भयानं मुसलमान झालो, पर पर आज बी मराठी मातीशी इमान कायम आहे.
खामोश! इमानाच्या बाता तुमच्या मुखी शोभत नाहीत नेताजी काका. जिथे उभे आहात ती महाराष्ट्र भूमी आहे. जीव गेला तरी शिवाजी म्हणून मरेन हा अभिमान बाळगून मरणाला मिठी मारणाऱ्या शिवा काशिदाची महाराष्ट्र भूमी. रोरावत येणाऱ्या यवनी सुलतानांचा लोंढा आपल्या बुलंद छातवानावर घेऊन शत्रूला तिळभर सुद्धा पुढे सरसावू न देणाऱ्या बाजीप्रभूंची महाराष्ट्र भूमी. पोटच्या पोराचं लगीन बाजूला सारून कोंढाण्याचं लगीन लावायला गेलेल्या तानाजी मालुसऱ्याची महाराष्ट्र भूमी. या लोकांना जीव नव्हता? होता, पण त्यांनी तो उधळला, या स्वराज्यासाठी उधळला. म्हणून आज ही आमच्या लेखी ते जिवंत आहेत.
तुम्ही जीव राखायला मुसलमान झालात आणि आज मढ्यासारखे आमच्या समोर उभे आहात. लाज वाटायला हवी तुम्हाला.
राज, चूक झाली राज, चूक झाली. हे बघा, आमचा जीव घ्या पर ह्यो पट्टा आता सहन होईना झालाय. आम्हाला पायाशी थारा द्या राज.
थारा आणि तुम्हाला का द्यावा? पुरंदरच्या युद्धात शिवाजी संपला म्हणून मुघलांचे तळवे चाटायला गेला आणि वारं फिरलं म्हणून पुन्हा आमच्या पायाशी आलात. नेताजी काका, कधी काळी प्रति शिवाजी असा लौकिक होता तुमचा. अफजल वधाचे वेळी पार विजापुरात घुसून आदिलशाहीला पाणी पाजणारे तुम्ही इतके कसे बिथरलात? वादळात कोलमडून पडलेल्या झाडाला माकडं सुद्धा विसरून जातात. त्यांच्यात आणि तुमच्यात फरक तो काय?
महाराज, काय बी म्हणा, तुमची समशेर गळ्यावर फिरवा पर.
तसं करून तुमचे कलंक मिटणार आहेत नेताजी काका?
अहो राजा आहेसा तुम्ही, कलंक मिटवणं काय अवघड आहे तुम्हाला? अहो राजा म्हणजे देवाचं दुसरं रूप. आम्ही चुकतो, आम्ही नीच आहे, पर तुम्ही गफलत नाही करणार. राज, तुम्ही यो कलंक मिटवा राज.
जगदंब जगदंब.
महाराज, मध्येच बोलतो, क्षमा असावी, पण रायगडाचे महादरवाजे इतके कमकुवत झालेत का की कुणा गनिमाला थेट गडावर प्रवेश देऊ लागले? यांच्या धडाचे तुकडे करून चौमार्गी फेकले तरी यांची पापे मिटणार नाहीत. नेताजी, आला तसेच चालते व्हा, नाहीतर समोरच्या टकमक टोकावरून तुमची रवानगी होईल. निघा.
महाराज, स्वधर्मात घ्या महाराज. पायाशी थारा राहू दे, पर मरताना कपाळी कलंक घेऊन मारायचं नाही महाराज. अहो माझ्या पापाची सजा पुढच्या पिढ्यासनी नग महाराज.
ते शक्य नाही नेताजीराव.
का शक्य नाही?
महाराज,
नेताजी काकांची चूक माफ करण्यासारखी नाहीच. मात्र ते म्हणतात तेही खरं आहे. त्यांच्या या चुकीची सजा पुढच्या पिढ्यांनी का भोगावी? नेताजी काकांना त्यांनी गमावलेलं पद प्रतिष्ठा पुन्हा नाही लाभणार. त्यांच्या कृत्याची योग्य ती सजा आम्ही देऊ त्यांना. मात्र माणूस म्हणून पुन्हा जगण्याचा त्यांचा अधिकार आम्ही हिरावून नाही घेऊ शकत. नेताजी काकांना पुन्हा स्वधर्मात घ्यावं.
हे होणं शक्य नाही. शास्त्र तशी परवानगी देत नाही महाराज.
कुठलं शास्त्र? माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठीचा हक्क हिरावून घेणारं असं कुठलं शास्त्र आहे?
महाराज, धर्मशास्त्र हा आमचा प्रांत आहे. आपण त्यात फारशी दखल न द्यावी.
मग राजदंडाच्या आधारे आम्ही काही करू तर तिथे आपण दखल देऊ नये.
महाराज,
धर्मशास्त्र आम्ही मानतो, पण अशा संकुचित विचारांनी आम्हाला आमचा धर्म कमकुवत बनवायचा नाही.
आता विश्वात्मके देवे हे पसायदान मागणाऱ्या ज्ञानोबांची झोळी ही केवळ हिंदू धर्मासाठी नव्हती की मुस्लिम धर्मासाठीही नव्हती. अवघ विश्व हा देव, हाच धर्म. त्या विश्वातल्या प्रत्येक धर्माला त्यांच्या परीनं जगण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. म्हणून तर पुढे जो जे वांछील तो ते लाहो असं माऊलीनं म्हटलंय. ज्या धर्मशास्त्राचे पुरावे आपण आमच्या समोर ठेवताय तो हिंदू धर्म विशाल हृदयी आहे. मग त्या धर्माची दारं जाणाऱ्यांना खुली आणि येणाऱ्यांसाठी बंद असं का? असं असेल तर आम्ही जशी राज्यभाषा स्वच्छ केली तसा हा धर्म सुद्धा स्वच्छ करून घ्यावा लागेल आम्हाला.
महाराज, आपण म्हणत असाल तर आम्ही नेताजींना शुद्ध करून पुनश्च आपल्या धर्मात घेऊ.
केवळ आम्ही म्हणतो म्हणून नव्हे मोरोपंत, आपणही म्हणायला हवं हे. मोरोपंत, प्रश्न केवळ नेताजी काकांच्या शुद्धीकरणाचा नाही, आपला धर्म आणि आपली भाषा हा अभिमान घेऊन जगात मिरवण्याचा आहे. हा धर्म आणि ही भाषा अशी संकुचित नका ठेवू. परधर्माचा आणि परभाषेचा स्वीकार करणं घातक, पण कुणी अगतिकपणे तो केला असेल तर त्याला पुन्हा मराठी बनवा, आपल्या भाषेची धार त्याला द्या. पंत, आजवर या भूमीमध्ये कैकदा परचक्र आले, यापुढेही येईल. तिथे केवळ तलवारीने लढून जिंकता येणार नाही. आपल्या भाषेची धर्माची बैठक इतकी पक्की ठेवा की काहीही झालं तरी मराठीचा झेंडा उत्तुंग राहील.
जी महाराज.